स्कूल बसच्या दरात अठरा टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. स्कूल बस संघटनेनं हा निर्णय घेतलाय. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी स्कूल बस शुल्कात वाढ करण्यात आली आहे. सरकारनं सरकारी बस भाड्यात चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के वाढ केल्यानंतर स्कूल बस संघटनेनं हा निर्णय घेतलाय. उत्पादकांच्या किमतीत वाढ झाली आहे. देखभाल खर्च, वेतनवाढ, बाल सुरक्षा उपाय, वाहतूक आणि पार्किंग शुल्क यामुळे ही वाढ करण्यात आल्याची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, स्कूल बस संघटनेनं आता मोठा निर्णय घेतलाय. स्कूल बसच्या दरात अठरा टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, पाहायला गेलं तर मागे राज्य सरकारने ते परिवहन सेवेचे जे दरवाढ केली होती, भाडेवाढ केली होती, त्यानंतर आता स्कूल बस असोसिएशन यांच्याकडूनही जी आहे ती दरवाढ करण्यात येत आहे. चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के जी भाडेवाढ झाली होती, त्यानंतर आता जे आहे ते स्कूल बस ओनर्स असोसिएशनने मंगळवारीपासून जे आहे ते स्कूल बसची अठरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतला आणि ही भाडेवाढ एक एप्रिल पासून लागू होणार आहे. त्यामुळे पालकांना त्याचा मोठा आर्थिक जो भुर्दंड आहे तो सोसावा लागणार आहे. आणि जर पाहायला गेलं तर त्याचबरोबर स्कूल बस असोसिएशनचं असं म्हणणं आहे की ड्रायव्हर्स, महिला अटेंडंट आणि मुलांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी मॅनेजरचा पगार असतो तो वाढीव अशी कारणं विविध देत ही भाडेवाढ करण्यात येत आहे, असं स्कूल बस ओनर्स असोसिएशनचं म्हणणं आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच एक एप्रिल पासून ही दरवाढ लागू होणार आहे. त्यामुळे आता पालकांच्या खिशाला कात्री लागणार असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.